हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ बंधू श्रीमंत महाराज, या कार्यक्रमाला ज्यांची उपस्थिती आहे असे आमचे स्नेही ॲडव्होकेट राजेंद्र अन अनबुले, त्याचप्रमाणे मुंबईहून या कार्यक्रमासाठी आलेले ॲडव्होकेट रणजितजी भोसले, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट सुसलादे, ॲडव्होकेट बाबूराव गावंडेजी, ॲडव्होकेट सहस्त्रबुद्धे, ॲडव्होकेट अजित पठाण, आत्मारामजी सस्ते, सतीश सस्ते, रामदास दादा नाईक निंबाळकर आणि ज्यांच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन झालं असे ॲडव्होकेट अमोलजी सस्ते आणि सस्ते कुटुंबियावरती प्रेम करणारे सगळे बंधू भगिनींनो, त्याचप्रमाणे वकील वर्ग. खरं म्हणजे आज ज्या नवीन वास्तूचं अमोलजींच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं, हे कार्यालय बघता क्षणी मला थोडासा सुखद धक्का बसला, कारण तालुक्याच्या ठिकाणी इतकं चांगलं कार्यालय मी हे पहिल्यांदाच बघतोय. मी अनेक कार्यालयाचं, वकिलांच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं, परंतु बाह्य स्वरूप जर आपण आजही बघितलं तर काचेची भिंत आहे आणि त्याच्यामुळे मी पारदर्शक हे करणार, माझ्या अशिलांसाठी न्यायासाठी झगडणार, ही एक ग्वाही अमोलजी तुम्ही आपल्या वास्तूच्या बाह्य स्वरूपावरून दिलेली आहे. त्याकरता मी तुमचं अभिनंदन करतो. एखाद्या वास्तूत गेल्यानंतर ती वास्तू आपल्याला आवडते का न आवडते हा प्रश्न गौण आहे, पण त्या वास्तूत गेल्यानंतर माझ्या नॅचरल भावना काय उचंबळून येतात याला फार महत्त्व आहे. अमोलजी, राजेंनी मला तुमच्या मुख्य खुर्चीवरती बसवलं, ज्येष्ठ बंधू म्हणून मी त्यांची आज्ञाही ऐकली, परंतु त्या क्षणी जाणवलं की अमोल, तुम्हाला भविष्य निश्चित उज्ज्वल आहे, कारण वकील ही व्यवस्था समाजात अशी निर्माण झालेली आहे की या वकील व्यवस्थेवरती समाजातील तळागाळातील मनुष्य हा तुमच्यावरती एक विश्वास ठेवत असतो. त्या विश्वासाने जो तुमच्याकडे येतो त्या विश्वासाने तुम्ही त्याला न्याय देऊ शकाल अशी त्याची भावना असते. आणि म्हणून आजपासून तुमची नैतिक जबाबदारी आहे. राजेंना बोलवलं, मला बोलवलं की तुम्ही आपल्या अशिलासाठी प्रामाणिकपणे झगडाल हे मी तमाम फलटणकरांना ग्वाही देतो. आणि म्हणून आज ह्या झगडत न्यायासाठी झगडणारे लोक अनेक आहेत, परंतु शेवटी त्यांना न्याय मिळतो का हा देखील एक प्रश्न अनुत्तरित असतो. परंतु मी नेहमी ज्या वेळेला वकिली व्यवसायात यायचं मी ठरवलं त्यावेळेला मी सुरुवातीला सहकार क्षेत्रात वकिली सुरू केली. सहकार क्षेत्र म्हणजे जळगाव येथे माझे पक्षकार म्हणजे पुढारी असायचे आणि पुढारींचा खटला म्हणजे आमच्या इथे जळगाव जिल्ह्यात शुगर फॅक्टरी आता सगळ्या बंद पडल्या, बंद पाडल्यात त्या. आणि या शुगर फॅक्टरीचे इलेक्शन्स मोठी गाजलेली असायचे. मी सहकार न्यायालयामध्ये युक्तिवाद करायचो. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील एका शुगर फॅक्टरीचे दोन संचालक यांचं संचालक पद तिथल्या चोरमनने चेअरमनने रद्द केलं. आणि ते रद्द केलं कारण हे दोघी संचालक अतिशय हुशार होते. एक डॉक्टर होता, एक इंजिनियर होता आणि यांनी नेहमीच त्या चेअरमनला विरोध करत गेले. चेअरमनने यांना अजेंडा पाठवणं बंद करून दिलं. पोटनियमात तरतूद होती, तीन सभांना संचालकाच्या गैरहजर राहिला तर संचालकपद आपोआप संपुष्टात येतं. याने अंडर सर्टिफिकेट पोस्टिंगचे शिक्के मारून घेतले चेअरमनने आणि त्यांना अजेंडा पाठवला नाही, त्यांना डिस्क्वालिफाय केलं. साखर कारखान्याच्या संचालकाला डिस्क्वालिफाय केलं असेल तर त्याचं इलेक्शन पिटिशन हे पूर्वीच्या सहकार कायद्यानुसार कलेक्टर पुढे चालायचं, नंतर सहकार न्यायालयात जायचं. सहकार न्यायालयात मी त्यांचा वकील होतो. मी युक्तिवाद केला, जवळजवळ दीड दिवस युक्तिवाद केला. जळगाव जिल्ह्यात तो गाजलेला खटला होता. पहिल्यांदा एका चेअरमनने संचालकांचं संचालक पदच रद्द केलं. दीड दिवस हा युक्तिवाद केल्यानंतर निकाल आमच्या बाजूने लागला. संचालकांनी चाळीसगावला मोठं मला जेवण आयोजित केलं आणि नि जेवण झाल्यानंतर मला माझी फी हातात दिली. राजे, ही घडलेली गोष्ट सांगतो. त्यांचा पी ए माझ्याजवळ शेवटी आला आणि पैशाचं पाकिट दिल्यानंतर माझ्या कानात काय बोलला असेल, तो फक्त एवढंच बोलला, बरं झालं म्हणे, आमच्या साहेबांनी अगोदरच साहेबांना भेटून घेतलं होतं म्हणे. म्हणजे मा तो जो निकाल होता तो निकाल माझ्या हुशारीमुळे मिळालेला नव्हता. माझ्या डोक्यात ब्रह्मांड कोसळलं, कारण मला आतापर्यंत ते पुढारी असंच सांगत होते, साहेब तुमचा युक्तिवाद काय चांगला, तुमच्या युक्तिवादाने आम्ही जिंकलो. म्हणजे पुढारी किती थापा मारू शकतात हे त्यावेळेला मला कळलं. राजे, आपल्याबद्दल मला खूप नितांत आदर आहे, पण आज आज राजे तुम्ही एका नथीतून दोन तीर मारलेत. आता तुम्ही दोन तीर मारल्यामुळे मी देखील भाजपचा लोकसभेला उमेदवार होतो. अहो, पण तुम्ही काही कमी गुणाचे नाहीत राजे. शांत बसून देखील तुम्ही भुईसपाट करून टाकलेलं आहे. अरे फलटणकरांना माहिती आहे हे सगळी गोष्ट. पण एक गोष्ट मात्र राजे कबूल आहे, ज्या कारणाकरता तुम्ही भुईसपाट करतात ते कारण देखील योग्य होतं, हे माझं मी रिडिंग सांगतो. कारण असं आहे की संसदेत जायचं म्हटलं म्हणजे अभ्यास पाहिजे, तिथे फक्त बोटवरती करायला नको. आणि संसदेत जाऊन आपली मतं काय म्हणे ठामपणे मांडली गेली पाहिजे या मताचा मेळ. पण राजा तुम्ही एकच महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे, तो म्हणजे मतदार. आपल्याला कल्पना नसेल की मी ज्या मतदारसंघातून लढलो, मी सुरुवातीला कुठल्याही पक्षात नव्हतो. भाजपने मला विनंती केली, भाजपने ऑफर केली, उभा राहिलो, पण माझा पराभव हा फक्त सोळा हजार मतांनी झाला. आपल्याला आश्चर्य वाटेल राजे, नोटा म्हणजे नन ऑफ the above, म्हणजे आम्हाला कोणीच नको असे सांगणारे बारा हजार मतदार त्याच्यात होते आणि बारा हजार लोकांनी नोटाचा उपयोग केला. मला हे सांगा काय उपयोग आहे त्या नोटाचा? म्हणजे असे देखील मतदार असतात की आम्हाला हाही नको तोही नको, परंतु आम्ही मतदान केंद्रात जाणार, रांगा अडवणार, रांगेत इतर लोकांना उभं करणार, सरकारी यंत्रणेचा गैरवापर होणार, खर्च होणार आणि आम्ही काय करणार, आम्हाला कोणीच नको. मग कशाला आलात बाबा तुम्ही इथे? घरी बसले पाहिजेत. आणि म्हणून हे नोटा जे आहे याच्यात बदल झाला पाहिजे. हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की नोटा हे दिलं पाहिजे, मतदाराला स्वातंत्र्य असलं पाहिजे, त्याला बंधन टाकता कामा नये, हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. आता हा सर्वोच्च न्यायालयाला राजे डाटा दाखवला पाहिजे की तुमच्या या निकालामुळे किती रांगा वाढल्या, किती सरकारी लोकांना हे करावं लागलं, हे मांडण्याचं धाडसच दाखवायला हवं. आणि म्हणून निश्चितपणे या नोटाचा काही उपयोग होतो का, तर माझ्या मते काही उपयोग होत नाही. मग तुम्ही अकारण ही जी व्यवस्था आहे ही वेठीला धरण्याचं काम करतात असं म्हटलं तर काय चुकतं. परंतु हे जरी असलं तरी अमोल, आज तुमच्यावरती एक नैतिक जबाबदारी अशी आहे. आपल्याकडे येणारा पक्षकार हा फार हुशार असतो हे लक्षात ठेवा. तो आपल्या अगोदर दहा वकिलांना भेटून आलेला असतो. आणि म्हणून मी, माझा मुलगा देखील वकील आहे अनिकेत हायकोर्टात. अनिकेतला मी आयुष्यात एक महत्त्वाचं तत्व सांगितलं होतं की कोणालाही कसलंही आश्वासन द्यायचं नाही. आपला निकाल काय लागेल, आपल्याला जरी खात्री असली की निकाल आपल्या बाजूने येऊ शकतो तरी पक्षकाराला सांगायचं नाही. याला कारण असं आहे, निकाल देणारी न्यायदेवता असते. निकाल न्यायदेवतेला कायदा किती कळेल त्यावेळेला त्यांना आपलं युक्तिवाद पटतो नाही पटतो, त्यामुळे त्यांच्या याच्या बुद्धीप्रमाणे ते न्याय देतात, त्याला आपण न्याय म्हणतो. तो निकाल आपल्याला मंजूर असेल असंही नसतं, परंतु आपण जर पक्षकाराला आश्वासित नाही केलं तर पक्षकाराला देखील लक्षात येतं की हो, वकील साहेब गॅरंटी देत नाही, याचा अर्थ ते प्रामाणिकपणे चालवणार आहे. आणि म्हणून एक ब्रीद आपण या व्यवसायाच्या निमित्ताने कायम बाळगलं पाहिजे. आयुष्यामध्ये असे अनेक प्रसंग येतील की ज्या प्रसंगाला तुम्हाला आमिष असेल. मी ज्या वेळेला सिने अभिनेता संजय दत्तचा बॉम्बस्फोट खटला चालवत होतो, वरती काँग्रेसचं सरकार होतं, खाली काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेसचाच मी त्यावेळेला त्यांच्याच काळामध्ये मी सरकारी वकील होतो, परंतु मी कुठेही कोणालाही कसलंही दबलो नाही, किंबहुना मी त्याची कधी जाहीर वाच्यता करत नाही. पण सांगण्याचं तात्पर्य असं की सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम प्रियम. सत्य बोलावं, प्रिय बोलावं, जरी खोटं असलं तरी अप्रिय बोलण्याचं मात्र आपण टाळावं. ही गोष्ट मात्र आपण आयुष्यात एक लक्षात ठेवली पाहिजे. ज्या ज्या वेळेला मी मोठे खटले चालवतो, आपण एक आपल्याला सवय जोडली पाहिजे. अमोलजी, तुम्ही मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आहे, त्यानिमित्ताने तुम्हाला उपदेश देणं करणं म्हणजे स सूचना करून देणं हे मी माझं नैतिक कर्तव्य समजतो. ज्यावेळेला एखादा खटला असेल, फौजदारी खटला असेल, त्यावेळेला आपल्या मनामध्ये असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, हा विचार मनात येऊ देणं जरुरीचं आहे. ज्यावेळेला तुमचं मन तुमच्याशी द्वंद्व करू लागेल, मी नेहमी म्हणत असतो, मी सायन्सचा विद्यार्थी, परंतु फिलॉसॉफी आणि लॉजिकल डिडक्शन याला फार महत्व आहे. ज्याला तर्कशास्त्राने आपण अनुकरण करणं म्हणतं, ज्याला तर्कशास्त्राचं प्रमेय इंग्रजीत सिलॉजिझम इन लॉजिक म्हटलं जातं. या अशा रीतीने आपण आज विचार करण्याची प्रवृत्ती आपण अंगीत बाळगली पाहिजे. महाराजांनी सांगितलं की आमच्या जिल्ह्यामध्ये देखील असं असतं, आमच्या phaltanमध्ये असं आहे. त्यांनी त्यांची व्यथा मनातली, पण राजे आपण काळजी करू नका, असा काही प्रसंग घडला तर उज्ज्वल निकमला तुम्ही बोलवा सरकारी वकील म्हणून, मी येईल आणि निश्चितपणे जो कोणी गुन्हेगार ज्याच्याकडनं अन्याय होत असेल त्याचं परिमार्जन करण्याची मी तुमच्या समक्ष ग्वाही देतो, एवढं मात्र निश्चित सांगतो. आणि म्हणून अमोलजी, ध्यास एक आपण ठेवला पाहिजे. मला स्वतःला ज्या वेळेला त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट, मी जळगावला वकिली करत होतो, मी हा अनुभव मुद्दामून तुम्हाला अमोलजी शेअर करतो एवढाच करता की माणसाने कधी स्वतःला हार मानू नये, फाजील आत्मविश्वास ठेवू नका. परंतु मला काही येत नाही, माझं शिक्षण देखील मराठी शाळेत झालं, इंग्रजी शाळेत नाही. ज्यावेळेला त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट खटला माझ्या हातात आला, त्यावेळेला मला ज्यावेळेला मुंबई पोलिसांनी बोलवलं त्यावेळेला माझ्या मनात पहिला प्रश्न आला की मी मुंबईच्या वकिलांशी कॉम्पीट करू शकेल का? मुंबईच्या पोल <clears throat> वकिलांसारखं मी फाडफाड इंग्रजीत बोलू शकेल का? हा मनालाच प्रश्न विचारला. दुसऱ्या मनाने सांगितलं का नाही, मुंबईचे वकील देखील ह्युमन बिईंग आहात, you are also human being. हा आत्मविश्वासाने मी मुंबईला गेलो आणि मुंबईला मी ज्या वेळेला मला सांगण्यात आलं की मुंबईला you will be the one of the prosecutor, C B आयचे प्रॉसिक्युटर असतील, म्हटलं no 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 gentleman, in bomb blast case will be recognise only by the name of Ujjwal Nikam. म्हटलं मुंबई बॉम्बस्फोट खटला हा फक्त उज्ज्वल निकमच्याच नावाने ओळखला जाईल हे ज्या वेळेला ठासून सांगितलं आणि त्या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न केले. सांगण्याचं तात्पर्य असं अमोल की <clears throat> ज्यावेळेला तुम्ही या वकील व्यवसायात येण्याचं तुम्हाला कारण मी विचारलं आणि तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे भाबडेपणाने सांगितलं. तुम्ही हेही सांगितलं मला, <clears throat> ज्याला मी कन्फेशन असं म्हणेल, ज्याला तुमचा कबुली जबाब म्हणेल, की तुमचं एका गुन्ह्यात बालगुण तुम्ही लहान असताना म्हणजे जुवेनाईल असताना तुमचं खोटं नाव एका तीनशे सात सारख्या गंभीर गुन्ह्यात अनमोलांनी त्याचा <clears throat> उल्लेख केला, त्याच्यामध्ये तुमचं नाव गोवण्यात आलं. तुम्हाला वाटलं अरे मी तर नव्हतो, परंतु फिर्यादीने याचं नाव घेतलं, सगळ्याच घरातल्या लोकांची नावं घेतली, माझंही नाव टाकून दिलं, मी तर जुवेनाईल आहे. आणि अशा रीतीने तुम्ही तेव्हा ठरवलं की मला देखील लोकांना न्याय देता आलं पाहिजे, वकील ही भावना, आपण वकील झालं पाहिजे, ही समर्पित भावना तुम्ही तेव्हापासून जागवली. आयुष्यामध्ये हीच समर्पित भावना कायम तुम्ही ठेवा. तुमचं नाव निश्चितपणे एक या प या परी पंचक्रोशीत निश्चित नावारूपाला यात मला शंका नाही. राजांनी मगाशी <clears throat> सांगताना काही नवीन कायद्यांचा उल्लेख केला. राजे, मी देखील आपल्या मताशी सहमत आहे. ह्या कायद्यांचं आपण काही नवीन नावं दिलेली आहेत, परंतु काही सुधारणा देखील या कायद्यांमध्ये आहेत. अर्थात मी ते कायद्यांचं कंपॅरिझन ज्या वेळेला करत होतो त्यावेळेला माझ्या एक गोष्ट लक्षात आली की अजूनही संशोधन करणं या कायद्यांमध्ये बाकी आहे. अर्थात ज्या वेळेला हे कायदे पास होतात, ज्या वेळेला नवीन कायदे येतात, त्या ते पार्लमेंटमध्ये येण्याच्या अगोदर काही प्रोसेस असते, लॉ कमिशन असते, काही मंडळ असतात. परंतु राजा मला एक कळलं नाही की आमच्यासारखे प्रॅक्टिसिंग लॉयर जे असतात यांचा कधीच सल्ला घेतला जात नाही. आता मी इतके मोठमोठे खटले चालवले, मी पाकिस्तानमध्ये जाऊन आलो, मी डेव्हिड हेडलीचा पुरावा घेण्याकरता अमेरिकेत जाऊन आलो, व्हिडिओ लिंक नाही घेतला, पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली कसाबला मारल्या फाशी झाल्यानंतर, पण आजपर्यंत मला कधीही कोणी विचारलं नाही की या कायद्यांमध्ये तुम्ही फौजदारी क्षेत्रातच वकिली करतात, गुन्हेगाराला शासन करण्याकरता, गुन्हेगाराला शासन होण्याकरता आमच्या कायद्यात काय कमतरता आहे, अशा तऱ्हेची वाच्यता करत नाही. याचा अर्थ असा आहे की आम्ही एक पूर्व पारंपरा परंपरेनुसार एक चालत आलेलो आहे की कायदे आणायचे, ड्राफ्ट करायचे, जे एअर कंडिशन चेंबरमध्ये बसलेले लोक असतात त्यांना त्यांच्याकडनं ड्राफ्ट घ्यायचा. अरे बाबा, मैदानात काय घडामोडी घडतात राजांना मैदानात माहिती आहे. राजांनी मैदानात शांत राहून देखील मैदान मारलेलं आहे. त्याच्यामुळे राजांना सगळ्या कुस्त्या माहिती आहेत, स्ट्रेट फाईट माहिती आहे, गनिमी कावा माहिती आहे. म्हणून हे प्रॅक्टिकल ज्याला येतं ना, हे प्रॅक्टिकल विजडम हे देखील महत्त्वाचं असतंय. ज्याला प्रॅक्टिकल विजडम येईल त्याला इलेव्हन्थ अवर्सचा गेम आला पाहिजे. आणि म्हणून अमोल, ज्याला उलट तपासणी आपण करत असतो एखाद्या साक्षीदाराची, ती उलट तपासणी करण्याच्या अगोदर डायरेक्ट तुम्ही कुठेही प्रश्न साक्षीदाराला विचारला तर साक्षीदार तुम्हाला कधी उत्तर देत नाही. येणारा साक्षीदार आपल्यापेक्षा हुशार आहे हे समजूनच तुम्ही अभ्यासाची तयारी केली पाहिजे. माझ्याकडे येणारा साक्षीदार हा माठ्या जरी असला तरी त्याला मी प्रति उज्ज्वल निकम तयार करतो, जेणेकरून तो कोणत्याही निष्णात वकिलाची उलट तपासणी फेस करू शकतो. म्हणून तुम्हाला जागृत असलं पाहिजे आणि याच्याकरता तुम्हाला अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करण्याकरता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे पाहिजे. नुसतं सुंदर ऑफिस करून लोक आपल्याकडे आकृष्ट होतील असंही मनात समजू नका. लोक तुम्ही कोर्टात कशा रीतीने वागतात, न्यायाधीशांशी किती प्रामाणिक वागतात, किती खोट्या अफवांना बळी पडत नाही. आणि म्हणून बारमध्ये बसताना देखील आपण अकारण कोणाची टिंगल टवाळी, न्यायाधीशांबद्दल अपशब्द बोलणं हे टाळलं पाहिजे. कारण आपल्याला वाटतं आपण बारमध्ये बसलोय पण भिंतीलाच कान असतात आणि भिंतीलाच कान असल्यामुळे आपलेच बांधव काही वेळेला काही गोष्टी बाहेर सांगतात आणि त्याच्यामुळे समाज गैरसमज ह्या होत असतात. आणि म्हणून ही काळजी आपण घेतली पाहिजे. या निमित्ताने मी तुम्हाला निश्चित एक सांगतो की ज्या ज्या वेळेला आयुष्यामध्ये तुम्हाला कुठेही अडचण आली, कुठेही कायद्याच्या बद्दलचं कुठेही मला शब्द खर्च करावा लागला तरी तुमच्याकरता मी शब्द निश्चित खर्च करू. राजेंनी आज्ञा केली, राजेंचा मला फोन आला, राजेंना माननी मला सांगितलं की उज्ज्वल तुम्ही येत आहेत ना, म्हटलं आपण सांगा. अरे नाही नाही आलं पाहिजे म्हणे, तो चांगला मुलगा आहे. म्हटलं ठीक आहे मी येतो, फक्त मी अमोलला एकच अट घातली होती, म्हटलं तुझा कार्यक्रम तू अशा वेळेला ठेव की माझी जवळपास कुठेतरी खटला असेल, कारण मग पुण्याला काल खटला होता, परवा नाशिकला होतो, सगळ्या महाराष्ट्रात माझं आणि गुन्हेगारांचं चालू असतं, त्याच्यामुळे जिथे असेल त्या जवळपास मी जात असतो. पण अमोल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज तुमच्या आई वडिलांना देखील खूप आनंद झाला असणार की आपल्या मुलाच्या एक चांगली वास्तू, चांगलं कार्यालय आज नवीन सुसज्ज होतंय. ज्या हाल अपेक्षेतून सुसमिसन केलं ते वर्णन करायला देखील आज त्यांना निश्चित शब्द नसतील. मी सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण तमाम जी इथे जनता आलेली आहे आपली कामं बिनदिक्कत निर्धास्तपणे आपण त्यांच्या जो मोह अमोल जो द्यावं, कारण अमोल बरोबर मी देखील आहे हे आपण लक्षात ठेवावं. ही धमकी नाही, महाराजांच्या सांगण्यावरून मी हे सांगतोय. एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.